संगमनेर कोपरगाव श्रीरामपूर ट्रान्सपोर्ट असोसिएशनतर्फे श्रीरामपूर RTO ऑफिसला ट्रकवाल्याची रेडियम व झेब्रा रेडियम संदर्भात होणारी लूटमार व ट्रक चालकाला व मालकाला होणारी दादागिरी या संदर्भात निवेदन सादर करताना कोपरगावचे अध्यक्ष अय्युबभाई कच्छी, श्रीरामपूरचे विशाल निवेदी तसेच संगमनेरचे शरीफ शेख, रियाज शेख, जमीर बेग, सलीम इनामदार आदी उपस्थित. स्टार श्रीरामपूर RTO कार्यालयात सर्वसामान्य वाहनधारकांची झेब्रारेडियम वाल्याकडून लूट. श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात पासिंगसाठी येणाऱ्या वाहन चालक मालकांना रेडियम सुस्थितीत असले तरी दमदाटी करून नवीन झेब्रा रेडियम लावण्याची सक्ती केली जाते. जोर जबरदस्तीने रेडियम लावून अव्वाच्या सव्वा रक्कम वसूल केली जाते. मनमानी जास्त पैसे न दिल्यास एकट्या चालक मालकाला 15/20 गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून RTO अधिकाऱ्यासमोर अमानुष मारहाण केली जाते. RTOकडे तक्रार केल्यास तुम्ही पोलीस स्टेशनला जा असे सांगण्यात येते. महाराष्ट्राचे परिवहन आयुक्त यांनी दि. 21 जून 2021 रोजी राज्यातील सर्व RTO office पत्र दिलेले आहे. त्यात सुस्थितीत रेडियम असेल तर नवीन रेडियम लावण्याची सक्ती करू नये. तसेच गैरप्रकार टाळण्यासाठी जनमाहितीसाठी पॉसिंग ग्राउंड ट्रॅक व कार्यालय आवारात रेडियमचे अधिकृत डीलर, त्यांचे नाव, रेडियमचे शासकीय दर याचे बोर्ड, फलक लावून त्याचे फोटो दि. 25 जून 2021 पर्यंत परिवहन आयुक्त कार्यालय येथे पाठवावे असे स्पष्ट आदेश आहेत. याबाबत RTOकडे विचारणा केली असता, अशा लोकांबाबत विचारणा केली असता त्याबाबत आम्हाला माहिती नाही असे उत्तर दिले जाते. अशा लोकांची आपल्या कार्यालयाकडे नोंद नसेल तर त्यांचे रोजरोज पासिंग ग्राउंडवर काय काम? त्यांच्या दादागिरी, अमानुष मारहाण, लुटमार विरुद्ध स्थानिक पोलीसमध्ये तक्रार का करीत नाही? आपले व त्यांचे काही आर्थिक हितसंबंध आहे का? अशी चर्चा नागरिकांमध्ये दबक्या आवाजात होत आहे. याबाबत संघटनेकडे तक्रार प्राप्त झाल्यावर कोपरगाव, संगमनेर, श्रीरामपूर येथील संघटना पदाधिकारी दि. 7 एप्रिल 25 रोजी श्रीरामपूर RTO कार्यालय इथे निवेदन दिले. निवेदन देते वेळी तेथील गुंडांनी जाणूनबुजून वाद निर्माण होईल या हेतूने धुमाकूळ घातला. त्याचे छायाचित्रण संघटनेकडे आहे. याबाबत पालकमंत्री, परिवहन मंत्री, मुख्यमंत्री साहेब, SP साहेब अहिल्यानगर तसेच राज्यातील वरिष्ठ संघटना पदाधिकारी यांचेकडे तक्रार करणार आहोत. तसेच भावफलक न लावल्यास येत्या 8 दिवसात आपल्या कार्यालयासमोर उपोषणास बसावे लागेल अशा इशारा कोपरगाव ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशन, संगमनेर ट्रकचालक मालक, श्रीरामपूर जयहित चालक मालक संघटनेतर्फे देण्यात आला आहे. DEZ NEWS प्रतिनिधी आन्सर सय्यद.
हा श्रीरामपूर RTO अंतर्गत येणारे सर्व तालुक्याचे सभा ट्रक युनियनचे लोक इथे जमलेले आहेत. संगमनेर श्रीरामपूर RTOमध्ये जी राजरोसपणे वाहन चालकांची जी लूट होते RTOच्या झेब्राच्या खाली, झेब्रा नावाखाली आणि त्याच्याखाली, ती RTOने थांबवावी आणि इथले असलेले मध्यस्थ जे लोकल एजंट्स आहेत त्यांना दूर करून अधिकृत जे सरकारचे प्रमाणे पैसे असेल ते त्यांनी घ्यावे आणि त्याची रीतसर पावती द्यावी. आणि दुसरं, जर तो कोड दरवर्षी लावायची गरज आहे का नाही याची पण आपल्या ऑफिसने त्याचं क्लिअर करावं आणि आम्हाला गाडीवाल्यांना त्याचा असं दिलासा द्यावा.
क्या देख रहे हैं तो ठीक है, मैं उसको कंफर्मेशन देता। तेरी क्रेटा का देखे कितने में जा रहा मेरे को?
हा श्रीरामपूर RTO अंतर्गत येणारे सर्व तालुक्याचे सभा ट्रक युनियनचे लोक इथे जमलेले आहेत. संगमनेर श्रीरामपूर RTOमध्ये जी राजरोसपणे वाहन चालकांची जी लूट होते RTOच्या झेब्राच्या खाली, झेब्रा नावाखाली आणि त्याच्याखाली, ती RTOने थांबवावी आणि इथले असलेले मध्यस्थ जे लोकल एजंट्स आहेत त्यांना दूर करून अधिकृत जे सरकारचे प्रमाणे पैसे असेल ते त्यांनी घ्यावे आणि त्याची रीतसर पावती द्यावी. आणि दुसरं, जर तो कोड दरवर्षी लावायची गरज आहे का नाही याची पण आपल्या ऑफिसने त्याचं क्लिअर करावं आणि आम्हाला गाडीवाल्यांना त्याचा असं दिलासा द्यावा.
निवेदन दिलं.
आज कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक, संगमनेर तालुका ट्रक चालक मालक व जय हिंद चालक मालक संघर्ष ग्रुप श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर येथे सर्वांनी मिळून आमच्या संघटनेला बऱ्याच रेडियम आणि इतर तक्रारी प्राप्त झाल्या होत्या का सर्वसामान्य नागरिकांना पासिंग ट्रॅकवर होणारी दादागिरी, त्यांच्याकडे आवाजावी लूट या संदर्भात आम्हाला तक्रारी प्राप्त झाल्या. या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालय येथे आलो. सदर ट्रॅकवर RTO अधिकारी, गाडी चालक मालक याच्या व्यतिरिक्त थर्ड पर्सन व्यक्तीचं तिथं काही काम नाही, परंतु थर्ड पर्सन व्यक्ती तिथं येतात, सुस्थितीत असलेलं रेडियम तिथं खाडाखोड करून तिथं ते रेडियम लावण्यास सक्ती करण्यात येते. RTO अधिकारी त्यांचा दबाव नाही. तिथं त्या ठिकाणी 2021 साली TC ऑफिसनी परिवहन आयुक्त कार्यालयाने मुंबई सर्व परिवहन कार्यालयानं पत्र दिलेले आहे का संबंधित RTO ऑफिसला नोंदणीकृत डीलर त्यांचे रेडियमचे नाव आणि त्यांचे दरपत्रक तिथं पब्लिश करून त्याचे बोर्ड लावणे संदर्भात स्पष्ट सूचना आहे. परंतु 2021 पासून 2025 पर्यंत आजपर्यंत त्यांनी ते बोर्ड का लावला नाही याबाबत आम्हाला शंका आहे. हे विचारासाठी आम्ही इथं जाब इथं आम्ही सगळे इथं आलो होतो. परंतु तिथं काही विघ्न संतोषी लोक यांनी जे आव्हाच्या सव्वा तिथं रक्कम वसूल करतात दादागिरीनी, त्यांनी तिथं धूडघूस घालण्याचा प्रयत्न केला. आम्ही लोकशाही मार्गाने शांततेने संविधानाने आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो, परंतु हे जे 10-15 जो धुडगूस घालणारे व्यक्ती होती यांच्या संदर्भात आम्ही श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला रीतसर पत्र देऊन आलो होतो. त्यांच्या क्लिपसुद्धा आमच्याकडे आहेत आणि आम्ही संबंधितावर योग्य ती कायदेशीर कारवाईसुद्धा करणार आहोत आणि त्याबद्दल आम्ही वरिष्ठाकडे दाद मागणार आहोत. माननीय स्थानिक लोकप्रतिनिधी, माननीय पालकमंत्री अहमदनगर, पोलीस अधीक्षक अहमदनगर, गृहमंत्री आणि परिवहन आयुक्त विविध ठिकाणी आमच्या ज्या राज्यातील संघटना, देशातील संघटना यांच्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही राज्य पातळीवर आणि देश पातळीवर ह्या लूटमार संदर्भी आणि दमदाटी करून होणाऱ्या सर्वसामान्य वाहनधारकाच्या त्रासाबद्दल आम्ही वरिष्ठाकडे दाद मागणार आहोत. मागील आठवड्यामध्ये नगरचे डेप्युटी सगरे साहेब हे यांनी श्रीरामपूरला व्हिजिट दिली. त्यांनी व्हिजिट देत्यावेळी फक्त बिल्डिंगची पाहणी न करता स्थानिक पदाधिकारी यांची चर्चा केली असती तर त्यांना ज्या सर्वसामान्य वाहनधारकाच्या समस्या काय आहेत या त्यांना निदर्शनास आल्या असत्या आणि त्यांना योग्य ते पाऊल उचलण्यास त्यांना मदत झाली असती. परंतु त्यांनी सर्वसामान्य वाहनधारकांची आणि संघटनांची चर्चा केली नाही. त्यांनी चर्चा करून पुढे निर्णय घ्यावा ही त्यांना पण नम्र विनंती आहे.
क्या देख रहे हैं तो मतलब? बराबर, ठीक है, मैं उसको कंफर्मेशन देता। तेरी क्रेटा का देखे कितने में जा रहा मेरे को?
निवेदन दिलं आज.
आज कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक, संगमनेर तालुका ट्रक चालक मालक व जय हिंद चालक मालक संघर्ष ग्रुप श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर येथे सर्वांनी मिळून आमच्या संघटनेला बऱ्याच रेडियम आणि इतर तक्रारी प्राप्त झाल्या होत्या का सर्वसामान्य नागरिकांना पासिंग ट्रॅकवर होणारी दादागिरी, त्यांच्याकडे आवाजावी लूट या संदर्भात आम्हाला तक्रारी प्राप्त झाल्या. या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालय येथे आलो. सदर ट्रॅकवर RTO अधिकारी, गाडी चालक मालक याच्या व्यतिरिक्त थर्ड पर्सन व्यक्ती तिथं काही काम नाही, परंतु थर्ड पर्सन व्यक्ती तिथं येतात, सुस्थितीत असलेलं रेडियम तिथं खाडाखोड करून तिथं ते रेडियम लावण्यास सक्ती करण्यात येते. RTO अधिकारी त्यांचा दबाव नाही. तिथं त्या ठिकाणी 2021 साली TC ऑफिसनी परिवहन आयुक्त कार्यालयाने मुंबई सर्व परिवहन कार्यालयांना पत्र दिलेले आहे का संबंधित RTO ऑफिसला नोंदणीकृत डीलर त्यांचे रेडियमचे नाव आणि त्यांचे दरपत्रक तिथं पब्लिश करून त्याचे बोर्ड लावणे संदर्भात स्पष्ट सूचना आहे. परंतु 2021 पासून 2025 पर्यंत आजपर्यंत त्यांनी ते बोर्ड का लावला नाही याबाबत आम्हाला शंका आहे. हे विचारासाठी आम्ही इथं जाब विचारात आम्ही सगळे इथं आलो होतो. परंतु तिथं काही विघ्न संतोषी लोक यांनी जे अव्वाच्या सव्वा तिथं रक्कम वसूल करतात दादागिरीनी, त्यांनी तिथं धूडघूस घालण्याचा प्रयत्न केला. आम्ही लोकशाही मार्गाने शांततेने संविधानाने आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. परंतु हे जे 10-15 जो धुडगूस घालणारे व्यक्ती होती यांच्या संदर्भात आम्ही श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला रीतसर पत्र देऊन आलो होतो. त्यांच्या क्लिपसुद्धा आमच्याकडे आहेत आणि आम्ही संबंधितावर योग्य ती कायदेशीर कारवाईसुद्धा करणार आहोत आणि त्याबद्दल आम्ही वरिष्ठाकडे दाद मागणार आहोत. माननीय स्थानिक लोकप्रतिनिधी, माननीय पालकमंत्री अहमदनगर, पोलीस अधीक्षक अहमदनगर, गृहमंत्री आणि परिवहन आयुक्त, विविध ठिकाणी आमच्या ज्या राज्यातील संघटना, देशातील संघटना यांच्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही राज्य पातळीवर आणि देश पातळीवर ह्या लुटमार संदर्भी आणि दमदाटी करून होणाऱ्या सर्वसामान्य वाहनधारकाच्या त्रासाबद्दल आम्ही वरिष्ठाकडे दाद मागणार आहोत. मागील आठवड्यामध्ये नगरचे डेप्युटी सगरे साहेब हे यांनी श्रीरामपूरला व्हिजिट दिली. त्यांनी व्हिजिट देत्या वेळी फक्त बिल्डिंगची पाहणी न करता स्थानिक पदाधिकारी यांची चर्चा केली असती तर त्यांना ज्या सर्वसामान्य वाहनधारकाच्या समस्या काय आहेत या त्यांना निदर्शनास आल्या असत्या आणि त्यांना योग्य ते पाऊल उचलण्यास त्यांना मदत झाली असती. परंतु त्यांनी सर्वसामान्य वाहनधारकांची आणि संघटनांची चर्चा केली नाही. त्यांनी चर्चा करून पुढे निर्णय घ्यावा ही त्यांना पण नम्र विनंती आहे.